नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, vajradhari न्यूज मध्ये आपले स्वागत. कडेपुरच्या महादेव ओढ्यावर वाळू चोरांचा दरोडा. कडेपूर व चिखली दरम्यान असणाऱ्या महादेव ओढ्यावर वाळू तस्करांनी अक्षरशः दरोडाच टाकलाय. बंधाऱ्याच्या कामाचे कारण पुढे करून प्रचंड मोठ्या प्रमाणात या ओढ्यातील वाळूचा उपसा केला जातोय. बंधाऱ्याचे काम लांबवून ओढ्यातील वाळू लांबवण्याचे काम खुलेआम चालते. हायवा डंपर लावून दिवसाढवळ्या दरोडा टाकला जातोय. प्रशासनाने मात्र गांधारीची भूमिका घेतली. त्यांचे हात अर्थपूर्ण वाटाघाटीने बांधलेले दिसतायत. तलाठी, सर्कल, तहसीलदार व प्रांतापर्यंत सगळे अधिकारी या प्रकाराकडे दुर्लक्ष करतायत. प्रशासनाच्या सहभागाशिवाय ही दरोडेखोरी होऊच शकत नाही. सदरच्या ओढ्यावर दरोडा टाकणारे तस्कर कडेगाव तालुक्यातील बडे प्रस्थ आणि राजकीय ठेकेदार असल्याचे बोलले जाते. तुपेवाडी परिसरातही वाळू तस्करी जोरात सुरू आहे. शेतकऱ्यांनी शेतीसाठी केलेल्या पाईपलाईन सुद्धा तस्कर फोडतायत. अगदी शेतकऱ्यांनी ओढा पात्रात बांधलेल्या विहिरी पडायची वेळ आली. अगदी विहिरीला खेटून वाळू उपसा केला जातोय. नदीपात्राच्या व ओढापात्राच्या काठावरचे शेतकरी वाळू चोरीने त्रस्त झालेले दिसतायत. पण त्या बिचाऱ्यांचे ऐकतंय कोण? त्यांच्या तक्रारीचे, त्रासाचे कुणाला पडले? महसुली साहेबांना वेळेवर मलिदा पोहोच होतोय, त्यांची सगळी तजवीज सुरू होते, मग साहेबराव कशाला लक्ष देतील, असा प्रश्न लोकांच्यातून विचारला जातोय. साधारण वर्षभरापूर्वी जिल्हाधिकारी साहेबांनी कडेगाव तालुक्यातल्या वाळू चोरीवर मोठी कारवाई केली होती. पण साहेब पुढे गेले आणि मागून दरोडेखोरी तशीच सुरू राहिली.
उत्कृष्ट काम करणाऱ्या काळम साहेबांच्या कारवाईला आणि आदेशाला त्यांच्याच प्रशासनातील व कर्मचाऱ्यांनी भीक घातल्याचे दिसले नाही. लोक काळम साहेबांच्या दणक्याची वाट पाहतायत. जाता जाता साहेब या दरोडेखोरांना हिसका दाखवून जाणार की त्यांचे साम्राज्य तसेच अबाधित ठेवणार याकडे लोकांचे लक्ष लागले. निर्भीड आणि निष्पक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari news. धन्यवाद.